जय सियाराम. आज अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्यजी नरेंद्राचार्यजी महाराज, श्री क्षेत्र नाणीजधाम यांच्या कृपा आशीर्वादानं तसेच परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या प्रेरणेनं फक्त आपल्या महाराष्ट्र राज्यात नव्हे तर सबंध देशभरामध्ये भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जात आहे. चार जानेवारीपासून ते अठरा जानेवारीपर्यंत हा रक्तदानाचा महाकुंभ सबंध देशभरामध्ये अत्यंत उत्साहानं संपन्न होत आहे. या ठिकाणी आपल्या घोडेगाव शहरात आज हा रक्तदानाचा महाकुंभ आयोजित करण्यात आलेला आहे. आपले संप्रदायातील असंख्य गुरुबंधू, गुरुबंधी भगिनी तसेच समाजसेवेची अ, आवड असणारे असंख्य दाते या ठिकाणी रक्तदान करण्याकरिता उपस्थित झालेले आहेत. अनेक अ, मान्यवरांनी सकाळपासून या ठिकाणी रक्तदान केलेलं देखील आहे. हा कुंभ आज दिवसभरामध्ये असाच अ, सुरू राहणार आहे. अ, जवळपास एक अ, शंभर रक्तदाते या ठिकाणी अ, रक्तदान करतील असा आमचा अंदाज आहे आणि तसा संकल्प आम्ही जगद्गुरु श्रींच्या चरणी केलेला आहे. जय सियाराम.
श्रीराम. जीवनदान महाकुंभ चार जानेवारी ते अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून चालू असलेले अ, जगद्गुरू नरेंद्राचार्य माऊली यांचं जीवनदानाचं रक्तदान कुंभ हे अ, आज अ, घोडेगाव या ठिकाणी सरकारी ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी चालू आहे. मानवी जीवनात दानाचे अनमोल महत्त्व आहे, परंतु ज्या दानाने कुणाचे आयुष्य वाच वाचते ते रक्तदान सर्वश्रेष्ठ पुण्य ठरते. समाजात microcytic anaemia, sickle cells, thalassemia, haemophilia, blood cancer, kidney failure अशा गंभीर आजारांशी झुंजणारे हजारो रुग्ण रुग्ण ब रक्ताच्या एका थेंबासाठी तडफडत असतात. अशा वेळी तुम तुम्हीच त्यांचे देवदूत ठरू शकता. आपले पाच मिनिट आणि एखाद्यासाठी संपूर्ण आयुष्य. रक्तदानाची प्रक्रिया काही मिनिटांचीच असली तरी काही थेंबांमुळे कित्येकांचे प्राण वाचू शकतात. एखाद्या कुटुंबाचा आधार टिकतो, एखादे बालक नव्याने श्वास घेते, एखादा रुग्ण मृत्यूच्या दारातून परत येतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही पंधरा दिवस चालणाऱ्या या महाकुंभाद्वारे रुग्णांना विनामूल्य उपलब्ध करून देण्याचा महान उपक्रम संस्थांतर्फे राबविला जात आहे. त्यामुळे सर्वांनी ते येऊन र- जास्तीत जास्त प्रमाणात रक्तदान करावे आणि ते अ, त्यामुळे इतरांचेही प्राण वाचतील. जय सियाराम.